शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी कृषी पदवीधर Datta Khose modern farming solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मॉडर्न फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधव हा प्रगतशील शेतकरी व्हावा यासाठी शेतीविषयक आधुनिक माहिती व शासनाच्या नवीन योजनाविषयीची माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करीत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कलिंगडासाठी खत व्यवस्थापन, ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन कसं करावं याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बेसल डोसमध्ये खत व्यवस्थापन कसे करावे याविषयीची सविस्तर माहिती पाहिली होती. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. म्हणजे बेसल डोस आपल्याला खत ज्यावेळेस कलिंगडाचं खत व्यवस्थापन करायचं असतं त्याच्यामध्ये दोन पद्धतीचा वापर करावा लागतो. एक म्हणजे बेसल डोसचा आणि दुसरा जो आहे तो आपल्या तर ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन वाढीच्या अवस्थेनुसार त्या ठिकाणी द्यावे लागते. तर शेतकरी बंधूंनो, याच्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून आपण तो व्हिडिओ देखील पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, कलिंगडाद्वारे कलिंगडाचे ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन कसे करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन करत असताना वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला पिकाच्या टप वाढीच्या अवस्थेनुसार त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करावे लागत असते. त्याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस असेल, बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, नंतर तेरा तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल आणि त्याचबरोबर झिरो झिरो पन्नास या खतांचा किंवा या ग्रेडचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करावा लागत असतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण कोणकोणत्या खतांचा कधी वापर करावा याविषयीची सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती त्या ठिकाणी कळेल. तर शेतकरी बंधूंनो, कलिंगड हे साधारण बियाणं लागवड केल्याच्या नंतर नव्वद दिवसांनी आणि रोप लागवड केल्याच्या नंतर साधारण एक साठ ते पासष्ट दिवसानंतर प्लॉट त्या ठिकाणी निघत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला रोपे लागवड केल्याच्या नंतर साधारण प दहाव्या दिवशी किंवा पंधराव्या दिवशी त्या ठिकाणी ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन चालू करायचं आहे. कारण तोपर्यंत पंधरा रोप लागवडीच्या नंतर साधारण एक दहा ते पंधरा दिवस आपण आळवणीद्वारेच त्या ठिकाणी पि रोपांना खतं औषधं त्या ठिकाणी देणार आहोत. आळवणीद्वारेच सुरुवातीला द्यावे लागते. ड्रीपद्वारे जर दिले तर त्यांना ते पिकांची मुळं तिथपर्यंत जात नसल्यामुळं, पीक छोटा असल्यामुळं ते त्याला पोचत नाही किंवा ड्रीपद्वारे दिलेली खतं त्याला उपलब्ध होत नाही. त्यासाठी आपल्याला आळवणीद्वारे त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि कोणत्या आळवण्या कधी करायच्या याविषयीचा व्हिडिओ देखील आपण बनवलेला आहे, तो दे तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण आज रोप लागवडीनंतर पंधराव्या दिवसानंतर पंधरा ते पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला एकोणावीस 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 हे जे विद्राव्य खत आहे याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, या खतामध्ये एकोणावीस टक्के नत्र, एकोणावीस टक्के स्फुरद आणि एकोणावीस टक्के पालाश असे तीन घटक असतात. तर याचा वापर तुम्हाला पंधरा ते पंचवीस या दिवसामध्ये त्या ठिकाणी रोप लागवडीच्या नंतर पंधरा ते पंचवीस दिवसपर्यंत याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, याचा वापर केल्यामुळे तुम्हाला फायदा काय होणार आहे, तर तुमच्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होणार आहे, तुमचं पीक सशक्त होणार आहे, पिकांच्या मुळांची वाढ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि पिकाला फुले लागण्यासाठी म्हणजे कलिंगडाच्या पिकाला फुले लागण्यासाठी ते रोप सशक्त बनणार आहे, त्या ठिकाणी स्ट्रॉंग बनणार आहे, जेणेकरून त्याला चांगली फुलधारणा होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होईल. त्यासाठी आपलं रोप त्या ठिकाणी तयार होत असतं. तर हे तयार होण्याचं काम त्या ठिकाणी एकोणावीस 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 हे खत त्या ठिकाणी करत असतं. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहिलं की याचा वापर पंधरा ते पंचवीस दिवसानंतर करायचा आहे. तर पंच त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करायचा आहे. या खताचा वापर आपल्याला पंचवीस ते पस्तीस दिवसापर्यंत त्या ठिकाणी करायचा आहे. पंचवीस दिवसापासून तर पस्तीस दिवसापर्यंत त्या ठिकाणी बारा एकसष्ट वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, बारा एकसष्ट साधारण चार किलो तीन ते चार दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी हे खतं आपल्याला द्यायचे आहेत. तीन ते चार दिवसाचा गॅप ठेवून चार एकरी चार किलो त्या ठिकाणी हे सर्व खतं द्यायचे आहेत. जे पण आपण ग्रेड सांगत आहोत ते ग्रेड तुम्हाला तीन ते चार दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी खतं एकरी चार किलो त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तर पंचवीस ते पस्तीस दिवसापर्यंत बारा एकसष्ट डबल झिरो हे खत तुम्हाला द्यायचं आहे. या खतामुळे तुमच्या पिकाची वाढ चांगली होणार आहे, त्याचबरोबर पिकाला फुले लागण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने पीक त्या ठिकाणी जोमाने वाढण्यासाठी मदत होणार आहे, पिकाची मुळी वाढण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे, जेणेकरून आपण टाकलेला जो बेसल डोस आहे तो पिकाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हायला सुरुवात होईल आणि पीक चांगल्या पद्धतीने वाढेल. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, जो पुढील डोस आपल्याला सुरू करायचा आहे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत. या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला फुलं लागलेली असतात. साधारण तीस ते पस्तीस दिवसाच्या पुढं त्या ठिकाणी फुले लागून फळधारणा होण्याची सेटिंगची अवस्था त्या ठिकाणी असते. तर शेतकरी बंधूंनो, सेटिंगच्या अवस्थेमध्ये कोणते आपल्याला व्यवस्थापन करायचे याबद्दलचा व्हिडिओ देखील आपण बनवलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन कलिंगड या पिकावर कलिंगड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ सर्व पाहू शकता. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये पस्तीस ते पंचेचाळीस या दिवसामध्ये तुम्हाला पस्तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत तेरा चाळीस तेरा, तेरा टक्के नत्र, चाळीस टक्के स्फुरद आणि तेरा टक्के पालाश असे उपलब्ध असलेले जे ग्रेड आहे हे ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. याचा वापर तुमच्या फुलाचं रूपांतर फळामध्ये सेटिंग होण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होत असतो. तर फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी त्या ठिकाणी तिन्ही घटकांची गरज असते, नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची देखील गरज असते. या ठिकाणी तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तुम्ही फवारणीद्वारे किंवा खालून ड्रीपद्वारे देखील सूक्ष्म अन्नद्रव्ये त्या ठिकाणी देऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, कॅल्शियम व बोरॉन देखील त्या ठिकाणी द्यावे लागत असते. तर कॅल्शियम व बोरॉन देखील तुम्ही ड्रीपच्या साहाय्याने दहा दिवसाच्या अंतराने फुलाची सेटिंग लागल्याच्या नंतर कॅल्शियम व बोरॉन त्या ठिकाणी देऊ शकता. कॅल्शियम हे तुम्ही कॅल्शियम नायट्रेटच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देऊ शकता आणि बोरॉन हे बोरॅक्स नावाच्या पा पावडर फॉर्ममध्ये तुम्हाला भेटत असतं. हे दोन्ही एकत्र करून त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की शेतकरी बंधूंनो, कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियम नायट्रेट जे काय कॅल्शियम नायट्रेट जे खत आहे हे तुम्हाला फॉस्फरसयुक्त खतासोबत मिक्स करून द्यायचं नाही, हे सेपरेट द्यायचं आहे.
कॅल्शियम व बोरॉन देताना तुम्ही सेपरेटच देत चला. आपले जे ग्रेड चालू आहेत हे ग्रेडमध्ये आणि त्याच्यामध्ये दोन्ही दिवसाचं अंतर ठेवून त्या ठिकाणी पिकाला देत चला. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो पंचेचाळीस ते पंचावन्न दिवस या याच्यामध्ये तुमच्या पिकाची पोचण्याची अवस्था त्या ठिकाणी चालू असते. तर या अवस्थेमध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस या खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे सेटिंग पूर्ण झाल्याच्यानंतर फळ लिंबू आकारात आल्याच्यानंतर त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस या ग्रेडचा त्या ठिकाणी वापर करायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो पंचावन्न ते पासष्ट दिवसामध्ये या दहा दिवसाच्या अंतरामध्ये तुम्हाला झिरो झिरो पन्नास या ग्रेडचा वापर करायचा आहे. या ग्रेडचा वापर केल्याच्यानंतर तुमचं पीक पोचण्यासाठी, फळाला कलर येण्यासाठी, फळातली साखर वाढण्यासाठी, त्याचबरोबर फळ चांगल्या क्वालिटीचं बनण्यासाठी आणि वजनदार फळ बनण्यासाठी त्या ठिकाणी याचा फायदा होत असतो. तर तुम्हाला या ग्रेडचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो आपण बघितलं की सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोणकोणत्या ग्रेडचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तर थोडक्यात आपण एक सुरुवातीला थोडक्यात एकदा पाहू की आपण कोणकोणत्या ग्रेडचा कधी कधी वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला एकोणावीस एकोणावीस या ग्रेडचा वापर करायचा आहे वाढीच्या अवस्थेमध्ये. त्याच्यानंतर बारा एकसष्ट या ग्रेडचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस, त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास, अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप अवस्थेनुसार पिकाच्या अवस्थेनुसार त्या ठिकाणी आपल्याला ग्रेडचा वापर करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो ही होती कलिंगडामध्ये विद्राव्य खत वापरायचे कशी त्याबद्दलची सविस्तर माहिती. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.